नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA Live News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे शांतता समितीची बैठक संपन्न. उमरखेड येथे शांतता समितीची बैठक राजस्थानी भवन येथे पार पडली. या कार्यक्रमाला तालुक्याचे आमदार किसनराव वानखेडे, तालुक्याचे माजी आमदार नामदेवरावजी ससानी, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, नितीनभाऊ भुतडा, डॉक्टर अंकुश देवसरकर व यवतमाळचे SP Kumar चिंतासाहेब, उमरखेडचे DYSP Gaikwad साहेब व तसेच या कार्यक्रमाला तालुक्यातील असंख्य नागरिक उपस्थित होते. तसेच पत्रकार मंडळी व काही जाणकार मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला त्यांनी सांगितले की येणाऱ्या काळातील सर्व सण उत्सव सर्वांनी सामाजिक सलोख्याने शांततेने पार पडावे असे जाहीर आवाहन केले. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
जेवणचा टाइम आलेला आहे आणि तुम्ही लोक म्हणजे मला वाटतं की नाश्ता करून बसलेला असेल आणि जेवणचा टाइम आलेला आहे, खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मी लवकर लवकर संपवतो. आणि मला या शहरामध्ये येण्यासाठी खूप खूप आनंद वाटला. मी म्हणजे जेव्हा आपला शांतता समिती मीटिंगसाठी गणेशला आलो होता त्यावेळेस पण आपण भरपूर चर्चा केली. आणि जनरली यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपला पोलीस अधीक्षकसाठी पुसद आणि उमरखेड खूप खूप संवेदनशील ठिकाणी आहे. पण इकडे मला आल्यानंतर खूप खूप आनंद वाटला. इकडचे लोक खूप खूप प्रेमदायक लोक आहेत आणि आनंदाने उत्साह साजरा करतात. मी गणपतीला
त्या पाठीमागे पोलीस नाही, पुढे पोलीस, कारण समाज तसा आहे. अतिशय शांत. त्याचं भांडवल किती? एक छोटीशी पेटी साहेब, एक पेटी असते रस्त्याच्या बाजूला एक.
आणि आजारी असलेल्यांना प्रत्येकाला नांदेडला किंवा शहरामध्ये जाणं होत नाही, त्यांना इथं एक शिबिर घेऊन एक चांगला उपक्रम राबवायचा ठरवलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही आपल्या भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं म्हणून एक MPSC, UPSC किंवा असा त्याचा अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात.
महान पुरुषांनी आपलं योगदान दिलं, त्या सर्वांच्या प्रती मी पहिल्यापासून विनम्र अभिवादन करतो. महान पुरुषांनी आपलं योगदान दिलं, त्या सर्वांच्या प्रती मी पहिल्यापासून.